नमस्कार, मी राहुल शेंडे, यवतमाळवरनं माझ्या पूर्ण फॅमिलीसोबत देवदर्शनासाठी निघालेलो बावीस तारखेला यवतमाळवरनं. तिथे आम्ही तुळजापूरला गेलो तेवीस तारखेला सकाळी तुळजापूरला आणि संध्याकाळी अक्कलकोटला गेला असता तिथं आम्ही मुक्काम केला आणि चोवीस तारखेला पंढरपूर येथे आलो. मुक्ताई मठाजवळ आम्ही तिथे गाडी पार्क केली आणि तिथून मग थोड्या वेळात ड्रायव्हरचा फोन आलेला की आपली गाडी भाऊ नेलेली आहे. तर मग त्याला पूर्ण विचारता असता त्यांनी सांगितलं की मोहोळमध्ये जो व्यक्ती आमच्या गाडीला आडवा झाला होता, जो थांबवलं होतं त्यानं आम्हाला, त्यांनी सांगितलं होतं की गाडीवर मी एयू फायनान्सचा माणूस आहे आणि मी ही गाडी जप्त करायचं मला हे आहे, तुम्ही ही गाडी गोडाऊनमध्ये लावा. तर त्याला मी रिक्वेस्ट बोललो केली असता की माझी पूर्ण फॅमिली असल्यावर मी या गाडीखाली उतरू शकत नाही, त्याच्यामुळे त्यांना आम्हाला तिथून जाऊ दिलं. आणि माझे दोन माणसं समोर आहेत असं ड्रायव्हरला बोलला, ते तुमची गाडी पुन्हा अडवतील तेव्हा तुम्ही मला फोन लावा, असं करून त्याने ड्रायव्हरला फोन नंबर दिलेला आहे. तर मग इथं आल्यानंतर इथून गाडी गेली, ड्रायव्हरचा मला फोन आला चोवीस तारखेला की भाऊ आपली गाडी नेली म्हणून. तर मी तिथे पोहोचलो असता त्याला फोन केला तर त्यांनी सांगितलं की मी एक तासात येतो, तुम्ही त्या गाडी ज्या जागेवरून गेली त्या जागेवरच थांबा, मी एक तासात साहेबाला घेऊन येतो. तो आला नाही, त्याच्यामुळं मग त्याचा फोन स्विच ऑफ येत होता. मग आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो, तर पंढरपूर पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी आम्हाला सिटी पोलीस स्टेशनमध्ये पाठवलं. तिथं आम्ही एफ आय आर दाखल करत होतो, पण ती टाळाटाळ होत होती. त्याच्यामुळे छावा क्रांती दल आणि प्रहार संघटनेने आमची खूप मदत केली त्या लोकांनी आणि तिथे एफ आय आर दाखल झाले. आणि प पंचवीस तारखेला आम्हाला गाडी भेटली. काल आम्ही गाडी ती रात्री शहर पोलीस स्टेशनमध्ये आणलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण सामान एक एक सामान चेक केलेलं होतं. त्याच्यामध्ये सगळं सामान आहे, थोडं वे अस्तव्यस्त होतं सामान. त्याच्यामध्ये जे सोन्याचे दोन मंगळसूत्र, सोन्याचे दागिने होते, त्याच्यामध्ये दोन मंगळसूत्र आणि दोन चेन होत्या. त्या चेन त्याच्यामधनं दिसत नाही आहे. ते आम्ही सगळी झडती पोलिसासमोर घेतलेली आहे पूर्ण एक एक कपड्याची. त्याच्यामध्ये ते सोनं गहाळ झालेलं आहे,
काय झालेलं की चोरीला गेलं?
चोरीला गेलेलं आहे, मग त्याच्यामध्ये सापडलेलं नाही.
काय पोलीस काय पोलीस काय म्हणले?
पोलीस आज पोलिसांनी जेव्हा बोलावलेलं त्या साहेबांनी मला असं सांगितलं की तुझ्या जागेवर मी पण असतो तर मी तशी तक्रार दिली असती सोन्याची की गेलेलं आहे म्हणून, पण तू लवकर लिहून दे की ते सोनं मी चुकीने टाकलेलं आहे, त्याच्यामुळे कारण त्याच्यामध्ये काही चुकी असली तर मी तुझ्यावर कारवाई करायला भिणार नाही. आम्ही जेव्हा काल पोलिसासोबत मोहोळमध्ये गेलो तर त्या विश्वजित एंटरप्राइजेसमध्ये आम्हाला आमची गाडी दिसली. तेव्हा पोलिसांनी तिथं कारवाई केली. तर त्या गोडाऊन मालकाने असं सांगितलं की याच्याशी आमचा काही संबंध नाही, लोक आणून लावतात, आम्ही फक्त भाडं घेतो. तेव्हा पोलिसांनी पंचनामा केला, त्याच्यामध्ये काय वस्तू सापडली काय नाही आणि त्याच्याजवळ दिला. अशी करून ती गाडी आम्ही पंढरपूर शहर स्टेशनला आणली काल रात्रीला. मी राहुल शेंडे, माझे आई वडील आहेत याच्यामध्ये, माझ्या टूरमध्ये माझी पत्नी आहे, तर माझा भाऊजाई आणि भाऊजाई आणि माझा भाऊ आहे, माझी मामी आहे आणि त्यांच्या मुली आणि एक मुलगा आहे. आम्ही सगळे आमचे पूर्ण गाडीमध्ये सामान असल्यामुळं आम्ही फक्त आमच्या अंगावरच्या कपड्यावरती दोन दिवस राहतो. जिथं रूम मिळत आहे तिथं आम्ही रूम करतो आहे, असं करून आम्ही आमचं जिथं मिळतं आहे तिथं जेवण करतो आहे, असं आमची परिस्थिती चालू आहे.